शिरोळ तालुक्यातील गौरवाड येथे शारदीय नवरात्रीनिमित्त हिंदवी नवरात्र उत्सव मंडळातर्फे श्री दुर्गा मातेच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करून विविध कार्यक्रमासह नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवप्रतिष्ठानतर्फे दररोज पहाटे दुर्गा दौडची गावातून फेरी काढण्यात आली. यामध्ये बालयुवक व तरुणांनी पारंपरिक वेशभूषेत सहभाग घेतला. विजयादशमी दिनी महादौड काढण्यात आली. यानिमित्त गावातील मुख्य रस्त्याच्या दुतर्फा मध्यभागी रंगबिरंगी रांगोळी काढण्यात आली होती. प्रत्येक गल्लीत महिलांनी ध्वजप्रतिमेचं पूजन केलं. तसेच महाराष्ट्रात लोप पावत चाललेल्या विविध जुन्या रूढी, परा प्रथा, परंपरा, संस्कृतीला उजाळा देत महिला तरुणींनी सहभाग घेतला. यामध्ये तुळसपूजन, जात्यावरील दळण, ओव्या, उखळ मुसळ, सुपाने पाखडणे, पाटा वरवंटा, रवीनता घुसळणे, बोर स्नान, खेळणा पाळणा, झिम्मा फुगडी, वारकरी दर्शन यासह आध्यात्मिक वीणावादन, ग्रंथवाचन, नामस्मरण आदी संस्कृतीचं दर्शन घडवलं. यासाठी महिलांनी नऊवारी साडी, नाकात नथ, गळ्यात सौभाग्य अलंकार, हातात बांगड्या, गजरा परिधान करून सहभागी झाल्या होत्या. या दिमाखदार सोहळ्यामुळे दुर्गा महादौडला अधिक बहारदारपणा आला. यावेळी देव, देश आणि धर्मासाठी विविध घोषणा देण्यात आल्या. तसेच दुर्गा दौडमधील बालयुवांचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. बाल, युवा, तरुणांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, वासुदेव, श्रीराम, हनुमान, श्रीकृष्ण, मल्हारी मार्तंडच्या उभेउभ वेशभूषा केल्या होत्या. एकाच पेहरावामुळे दुर्गा दौड अधिकच लक्षवेधी ठरली. नवतरुणींनी दुर्गामातेची नऊ रूपांचा पेहराव केला होता. यामुळे साक्षात गौरवाडमध्ये नवदुर्गा अवतरल्यासारखं वाटलं. यामुळे हा सोहळा अधिकच लक्षवेधी ठरला. मराठी एस न्यूजसाठी गौरवाडहून अनिल जासूस.